नमस्कार. ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आता तर प्रियाने कहरच केलेला असतो. तिने चक्क मधुभाऊंना घराबाहेर काढण्याचा प्लॅन आखलेला असतो. परंतु सायली, अर्जुन आणि त्यांना खंबीरपणे साथ देणारे अर्जुनचे वडील प्रतापराव यांनी तर प्रियाचा डाव उधळून लावलेला असतो. परंतु आता प्रियाचा डाव उधळून लावल्यानंतर प्रिया अजून चिडलेली असते. पण आता मधुभाऊंना घराबाहेर काढणाऱ्या प्रियालाच आता अर्जुन कशा प्रकारे तुरुंगाची हवा खायला लावणार हे आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, आत्तापर्यंत आपण पाहिलं की विलासच्या केसचा निकाल अजूनही लागलेला नसतो, कारण प्रियाने कोर्टामध्ये वेळोवेळी खोटी साक्ष दिलेली असते आणि प्रियाच्या या खोट्या साक्षीमुळेच आता मधुभाऊंना शिक्षा होत असते. मधुभाऊंना प्रत्येक वेळी आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं जातं आणि साक्षी मात्र निर्दोष सुटत असते. सर्वांनाच माहीत असतं की या सगळ्यामध्ये साक्षी दोषी आहे, परंतु आता कोर्टामध्ये ते सिद्ध करणं खूप अवघड झालेलं असतं. एकीकडे अर्जुनने साक्षीला शिक्षा तर दिलेली असते, कारण साक्षीने सुद्धा कोर्टाची दिशाभूल केलेली असते आणि म्हणूनच साक्षीला 3 महिन्याचा तुरुंगवास झालेला असतो. परंतु आता मात्र महिपत शिकरेने अशी वकील शोधलेली असते की ज्यामुळे साक्षीची जामिनावर सुटका होते. आता साक्षी घरी तर गेलेली असते, परंतु साक्षी मात्र पूर्णपणे बिथरून गेलेली असते, कारण साक्षीला चांगलंच माहीत असतं की आपण खून केलेला आहे आणि अर्जुन एक ना एक दिवस हा पुरावा कोर्टात सादर करणार आणि आपल्याला शिक्षा होणार. आता गेले कित्येक दिवस ज्यावेळी जेलची हवा खाल्लेली असते त्यावेळी साक्षी मात्र या सगळ्याला घाबरलेली असते. आता दामिनी देशमुख ही महिपत शिकरेने आणलेली एक वकील असते, जिचं ध्येय फक्त एकच असतं की केससाठी नाही तर ती जिंकण्यासाठी केस लढत असते. तर अर्जुनचं ध्येय असतं सत्याचा विजय होणार. आता साक्षीची सुटका झाल्यामुळे अर्जुनसुद्धा बिथरून गेलेला असतो, परंतु सायलीने या सगळ्यातून अर्जुनला सावरलेलं असतं आणि त्याला बळ दिलेलं असतं. आता इकडे ज्यावेळी प्रियाने मधुभाऊंना घराबाहेर काढण्याचा प्रयत्न केलेला असतो त्यावेळी सायली आणि अर्जुनने मनाशी पक्कं ठरवलेलं असतं, आता ही प्रिया खालच्या थराला जाऊ लागली आहे, काही करून हिचं सत्य सर्वांसमोर यायलाच पाहिजे. तर या सगळ्यासाठीच आता अर्जुन, चैतन्य यांनी खूप सारे पुरावे गोळा केलेले असतात. आता ज्यावेळी अर्जुन तिथे राहत असणाऱ्या छोट्या मुलाला भेटतो त्यावेळी सत्य समजलेलं असतं की विलास आणि प्रिया एकमेकांना ओळखत होते. तर एकीकडे आता अर्जुनच्या हाती ज्यावेळी धागेदोरे लागतात त्यातून हा धागादोरा प्रियापर्यंत पोचलेला असतो. आता या प्रियाचे धागेदोरे जर आपल्याला शोधायचे असतील तर प्रियाने कोर्टामध्ये दिलेली स्टेटमेंट नक्की खरी आहे की ती खोटी आहे, प्रियाने रचलेला बनाव हा खोटा आहे हे जर कोर्टात सिद्ध करायचं असेल तर त्यासाठी पुन्हा एकदा आश्रमात जाण्याची गरज आहे हे अर्जुनच्या लक्षात आलेलं असतं. आणि म्हणूनच कोर्टाची परवानगी घेऊन पोलिसांच्या साथीने अर्जुन आता मधुभाऊंना घेऊन आश्रमामध्ये गेलेला असतो. आश्रमामध्ये पाऊल ठेवताच मधुभाऊंना त्यांच्या जुन्या आठवणींचा उजाळा होतो. तर मधुभाऊंना अर्जुन, सायली सावरतात. तर त्यानंतर अर्जुन म्हणतो, जर खऱ्या गुन्हेगाराला शिक्षा व्हायला हवी असेल तर मधुभाऊ मला मुळात नक्की काय काय घडलं होतं ते सर्व तुम्ही मला आठवून सांगायचं आहे, कोणतीही चूक न करता. आता मधुभाऊही अर्जुनला साथ देतात आणि म्हणतात, अगोदरपासून मी तुम्हाला सगळं काही सांगेन. आता घडलेला सर्व प्रसंग मधुभाऊ जसाच तसा अर्जुनला आणि पोलीस टीमच्या समोर सांगू लागतात. अगदी कृतीतून ते सगळं काही व्यक्त करत असतात आणि या सगळ्याचा व्हिडिओ चैतन्य बनवून घेत असतो. घडलेल्या सर्व घटनांचा घटनाक्रम आता मधुभाऊ पोलिसांसमोर अर्जुनला सांगत असतात आणि ज्यावेळी हे सर्व काही चालू असतं त्याचवेळी आता प्रियासुद्धा सायली, अर्जुन, मधुभाऊ यांचा पाठलाग करत आश्रमापर्यंत पोचलेली असते. आता अर्जुन नक्की कोणता पुरावा शोधत आहे याचा प्रिया शोध घेत असते, हे पाहत असते, परंतु मात्र प्रियाला काहीच कळत नसते. आता इकडे ज्यावेळी चैतन्य हा सगळा व्हिडिओ काढत असतो त्यावेळी आता मधुभाऊ घडलेला प्रत्येक प्रसंग सांगत असतात आणि त्याप्रमाणे आता अर्जुन त्या टेबलच्या मागे जाऊन बसतो आणि घडलेल्या प्रसंगानुसार प्रियासुद्धा त्याच टेबलच्या मागे लपून हा सर्व काही प्रसंग पाहत असते. परंतु ज्यावेळी अर्जुन त्या ठिकाणी बसतो त्यावेळी अर्जुनच्या लक्षात येतं की प्रियाने सांगितल्याप्रमाणे, प्रियाच्या स्टेटमेंटप्रमाणे जर या टेबलच्या आड बसल्यानंतर तिला मधुभाऊंनी गोळी झाडली हे दिसत असेल, परंतु आता इथे बसल्यानंतर तिथे नक्की काय घडत आहे, गोळी कोणी कोणाला झाडली याबद्दल काहीही दिसत नाही. तर अर्जुन म्हणतो, एक्झॅक्टली इथे बसल्यानंतर काहीही दिसत नाही, याचाच अर्थ प्रियाने कोर्टामध्ये दिलेली साक्ष खोटी आहे आणि हाच आपला टर्निंग पॉईंट असेल. आता अर्जुनच्या हाती भक्कम पुरावा लागलेला असतो. आता अर्जुनला मिळालेल्या पुराव्यामुळे सायली, मधुभाऊ सर्वच जण खुश होतात. तर आता अर्जुनने कोर्टाची तारीख मागून घेतलेली असती आणि आता कोर्टात येण्यासाठी प्रियाला नोटीसही दिलेली असते. आता अर्जुन ती नोटीस स्वतःहूनच प्रियाच्या हातात देत म्हणतो, तन्वी, हे तुझ्यासाठी माझ्याकडून वेडिंग गिफ्ट. तर आता कल्पनाताई विचारतात, हे काय आहे? अर्जुन म्हणतो, कोर्टामध्ये प्रियाने दिलेली साक्ष आणि मधुभाऊंनी दिलेली साक्ष यामध्ये तफावत आहे आणि हीच तफावत खऱ्या गुन्हेगारापर्यंत आम्हाला पोचवणार आहे आणि म्हणूनच आता तन्वीला चौकशीसाठी कोर्टाकडून ही नोटीस आली आहे. खरं तर हे माझ्याकडून तिला वेडिंग गिफ्ट्सच आहे. आता मात्र ज्यावेळी नोटीस वाचते त्यावेळी मात्र प्रियाच्या पायाखालची जमीनच सरकते. आता प्रियाला काय करावं काहीच कळत नाही. आता अर्जुनने कोर्टाची तारीख तर मागितलेली असते आणि प्रियालासुद्धा कोर्टाची नोटीस आल्यामुळे प्रियाला आता कोर्टात हजर राहावं लागतं. आता ज्यावेळी अर्जुन कोर्टामध्ये येतो त्यावेळी अर्जुन जजसाहेबांना म्हणू लागतो की या केसमध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे तन्वी किल्लेदार यांनी दिलेला स्टेटमेंट आणि म्हणूनच पुन्हा एकदा मी तन्वी किल्लेदार यांची चौकशी करण्यासाठी मी त्यांना विटनेस बॉक्समध्ये बोलावत आहे. आता अर्जुनने ज्यावेळी प्रियाला विटनेस बॉक्समध्ये बोलावलेलं असतं त्यावेळी प्रियाला तो पुन्हा एकदा विचारतो की नक्की काय घडलं होतं. आता प्रिया ज्याप्रमाणे तिने पहिल्यांदा सांगितलं होतं ते सर्व काही सांगू लागते आणि त्याचवेळी अर्जुन सर्वांसमोर तो व्हिडिओ सादर करतो आणि म्हणतो, तन्वी किल्लेदार यांनी सांगितल्याप्रमाणे मी सुद्धा त्या टेबलच्या मागे बसून पाहण्याचा प्रयत्न केला, परंतु एक गोष्ट लक्षात येत आहे की त्या टेबलच्या मागे बसल्यानंतर समोर काय घडत आहे काहीही दिसत नाही. आता मात्र प्रिया तिच्या स्टेटमेंटमध्ये बदल करते आणि म्हणू लागते, मी टेबलच्या मागे बसलीच नव्हते. तर अर्जुन म्हणतो, जज साहेब, आता तुमच्या समोरच तन्वी किल्लेदार यांनी स्टेटमेंट दिली होती की ती टेबलच्या मागेच बसली होती आणि आता तर ती तिचा स्टेटमेंट फिरवतही आहे. तर त्यानंतर प्रिया म्हणू लागते, मला आठवत नव्हतं आणि म्हणूनच मी तशी स्टेटमेंट दिली होती, परंतु मी खरं सांगत आहे की मी त्या टेबलच्या मागे नव्हते. आता मात्र जज साहेबांची दिशाभूल करण्याचा तन्वी प्रयत्न करत असते, परंतु अर्जुनने आता अगदी अलगद तिला जाळ्यात पकडलेलं असतं. अर्जुन म्हणू लागतो, बरं ठीक आहे, आता कोर्टाने दुसरा पुरावा सादर करण्याची मला परवानगी द्यावी. आता ज्यावेळी अर्जुन दुसरा पुरावा सादर करतो तो म्हणजे अर्जुन ज्या छोट्या मुलाला भेटला होता त्याला अर्जुन कोर्टामध्ये घेऊन येतो आणि जज साहेबांना म्हणू लागतो, खरं तर तन्वी किल्लेदार या वयाने मोठ्या आहेत आणि सुशिक्षित आहेत, तरीसुद्धा त्यांच्या स्टेटमेंटमध्ये नक्की त्यांना काय सांगायचं आहे हे त्यांनाही माहीत नाही, परंतु एक छोटा निरागस मुलगा हा एक खोटं बोलू शकत नाही हे तर आपल्याला चांगलंच माहीत आहे आणि म्हणूनच आज आपण या मुलाची स्टेटमेंट घेणार आहोत. तर आता तो छोटा मुलगा सांगू लागतो की विलास काका आणि तन्वीताई हे एकमेकांना ओळखत होते, ते एकदा एकमेकांशी बोलत असताना मी त्यांना पाहिलं होतं आणि तन्वीताई ही खूप चिडलेलीही होती. आता मात्र कोर्टाने ही साक्ष ग्राह्य धरलेली असते. तर अर्जुन पुढे म्हणू लागतो, तन्वी किल्लेदार यांनी दिलेली साक्ष ही पूर्णपणे खोटी आहे. खरं तर तन्वी किल्लेदार यांना चांगलंच माहीत आहे की खरा गुन्हेगार कोण आहे, परंतु तन्वी किल्लेदार हे सर्व काही लपवण्याचा प्रयत्न करत आहेत आणि म्हणूनच त्या ज्यावेळी आम्ही आश्रमात गेलो होतो त्यावेळी आमच्या मागावर आल्या होत्या, कारण आता ज्यावेळी चैतन्यने व्हिडिओ काढलेला असतो त्या व्हिडिओमध्ये प्रियासुद्धा दिसलेली असते. आता प्रिया लपून छपून नक्की आश्रमात काय चालू आहे हे पाहत असते आणि तोच सीन चैतन्याच्या कॅमेऱ्यामध्ये कैद झालेला असतो. आता ज्यावेळी अश्विन कोर्टामध्ये असतो आणि अश्विन आता ते फुटेज पाहतो त्यावेळी अश्विनला धक्काच बसतो, कारण प्रियाने अश्विनला घरी आल्यानंतर खोटं कारण दिलेलं असतं. आता अश्विनच्या लक्षात येतं की तन्वी आपल्याशी प्रत्येक वेळी खोटं बोलत आली आहे. तर त्यानंतर अर्जुन ज्यावेळी त्या मुलाला भेटायला गेलेला असतो त्यावेळीसुद्धा प्रिया त्यांच्या मागावर असते. हा सुद्धा व्हिडिओ अर्जुनने आता कोर्टासमोर सादर केलेला असतो आणि अर्जुन म्हणू लागतो, जर तन्वी किल्लेदार यांचा जर यामध्ये काहीच दोष नाही आहे तर तन्वी किल्लेदार यांनी आमचा प्रत्येक वेळी पाठलाग का केला असावा?
प्रत्येक वेळी आम्ही पुरावा शोधत असताना तन्वी किल्लेदार आमच्यावर लक्ष ठेवून होत्या. याचा अर्थ काय होतो मिलॉर्ड? आता रविराज सरांना सुद्धा प्रियाचा खूप राग आलेला असतो. त्या रागानेच प्रियाकडे पाहू लागतात. प्रिया मात्र पूर्णपणे घाबरून गेलेली असते. तर आता दामिनी देशमुख यांच्याजवळ मात्र प्रियाला वाचवण्यासाठी एकही पुरावा नसतो. तर अर्जुन कोर्टाला विनंती करत म्हणतो की आत्तापर्यंत कित्येक वेळा आम्ही कोर्टामध्ये पुरावे सादर करण्याचा प्रयत्न केला, सत्य समोर आणण्याचा प्रयत्न केला, परंतु एक सुजाण नागरिक म्हणून तन्वी किल्लेदार यांनी कोर्टामध्ये खोटी शपथ घेत खोटं स्टेटमेंट देण्याचा प्रयत्न केला आहे. हे तर आज कोर्टासमोर सिद्ध झालं आहे आणि म्हणूनच कोर्टाला माझी विनंती आहे की तन्वी किल्लेदार यांच्याकडून खरा गुन्हेगार कोण आहे हे वदवून घेऊन त्यांना जास्तीत जास्त शिक्षा द्यावी. आता मात्र प्रिया पूर्णपणे बिथरून गेलेली असते. प्रिया अश्विनला म्हणू लागते, अश्विन बघ अर्जुन कसा वागत आहे, प्लीज या सगळ्यातून मला वाचव. तर अश्विन म्हणतो, नाही तन्वी, तू घरातही सर्वांशी खोटंच बोलली आहेस. अगं ज्या ज्यावेळी तू दादाच्या मागावर होतीस त्या त्यावेळी तू घरात न सांगता घराबाहेर पडली होतीस आणि मी जर तुला विचारण्याचा प्रयत्न केला तर प्रत्येक वेळी तू मला खोटी कारणं देत आली आहेस. कधी आईकडे गेली होती तर कॉलेजमध्ये गेली होती हेच सांगत आली आहेस ना. आज मी काहीही करू शकत नाही. आता अश्विनने सुद्धा हात वर केलेले असतात. प्रिया पूर्णपणे या सगळ्यात अडकलेली असते. प्रिया रविराज सरांना म्हणू लागते, बाबा तुम्ही तरी या सगळ्यातून मला वाचवा. तर रविराज सर म्हणू लागतात, अर्जुनने कोर्टासमोर सादर केलेले पुरावे यानंतर मी काहीही बोलू शकत नाही. तर महिपत शिकरे मात्र प्रियाकडे पाहतही नाहीत. तर आता कोर्टाने आपला निकाल जाहीर करत सांगितलेलं असतं की कोर्ट आज असा निर्णय देत आहे की तन्वी किल्लेदार यांनी कोर्टाची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केल्याबद्दल त्यांना 3 महिन्याचा सक्त तुरुंगवास देण्यात येत आहे. याचबरोबर हे कोर्ट पोलिसांना आदेश देत आहे की तन्वी किल्लेदार यांनी नक्की कोणतं सत्य लपवण्याचा प्रयत्न केला आहे आणि खरा गुन्हेगार कोण आहे हे सत्य तन्वी किल्लेदार यांच्याकडून वदवून घेणं असा आदेश देत आता जज साहेबांनी कोर्टाची कामकाज तिथेच थांबवलेलं असतं. आता मात्र प्रिया पूर्णपणे या सगळ्या जाळ्यात अडकलेली असते. एकीकडे प्रिया साक्षीला वाचवण्याच्या नादामध्ये स्वतःच या सगळ्यात अडकलेली असते. आता साक्षीच्या मागोमाग अर्जुनने प्रियालासुद्धा तुरुंगाची हवा खाण्यासाठी पाठवलेलं असतं. आता तरी साक्षीचं सत्य प्रिया सर्वांसमोर सांगेल का आणि या सगळ्यातून स्वतःची सुटका करून घेण्यामध्ये ती यशस्वी ठरेल का? या सगळ्यातून अर्जुन आता मधुभाऊंची निर्दोष मुक्तता करू शकेल का? या सर्व प्रश्नांची उत्तरं पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.